बघा, मनीष व त्याची 3 मुलं यांच्या वयाची सरासरी 13 वर्ष आहे. मनीषच्या सर्वात लहान मुलाचे वय 2 वर्ष आहे. त्याच्या मुलांमध्ये 2-2 वर्षाचे अंतर असेल तर मनीषचे वय किती? प्रश्न सोडवायचा कसा सर? बघा, मनीष आणि त्याची 3 मुलं यांच्या वयाची सरासरी 13 वर्ष. मनीष एक, लक्ष द्या, मनीष हा एक आणि त्याची किती मुलं? 3 मुलं. म्हणजे एकूण युनिट, एकूण 4 जण, अर्थात या 4 जणांचं सरासरी वय गणित म्हणते 13 वर्ष. प्रश्न मनाशी असा करा की या 4 जणांच्या वयाची बेरीज किती? म्हणून 4, लक्ष द्या, गुणीला त्यांचं हे सरासरी वय, हा गुणाकार म्हणजे 52 वर्ष. अर्थात लेकरांनो लक्ष द्या, अर्थात चौघांच्या वयांची एकूण बेरीज बराबर 52 वर्ष. लक्ष द्या, आता गणित म्हणते मनीषच्या सर्वात लहान मुलाचं वय 2 वर्ष. हा लहान मुलगा बघा, याचं वय आहे 2 वर्ष. मनीषला एकूण 3 मुलं आहेत. आता पुढं गणित काय म्हणते, त्याच्या मुलांमध्ये 2-2 वर्षाचे अंतर आहे. लक्ष द्या, 2 मुलांच्या वयात 2 वर्षाचा प्रत्येकी फरक. लहान मुलगा 2 वर्षाचा, अर्थात मधवा, मिडल, मधवा मुलगा, प्रत्येक मुलामध्ये 2-2 वर्षाचा गॅप, म्हणून हा मधवा मुलगा असणार 4 वर्षाचा. आणि अर्थात मोठा मुलगा, मनीषचा मोठा मुलगा असणार 6 वर्षाचा. प्रत्येक मुलामध्ये 2-2 वर्षाचा गॅप आहे असं गणित म्हणते. त्याच्या या तीनही मुलांच्या वयाची बेरीज किती हो असा प्रश्न मनाशी करा. 6 4 10 2 12 वर्ष. 12 वर्ष या काय त्याच्या 3 मुलांच्या वयाची एकूण काय हो बेरीज किती? 12 वर्ष. प्रश्नामध्ये मनीषचं वय किती? या 52 वर्षातून हे 12 वर्ष वजा करा, मनीषचं वय या 52 वर्षातून, 52 वर्ष म्हणजे या चौघांच्या वयाची एकूण बेरीज, 12 वर्ष म्हणजे त्याच्या 3 मुलांच्या वयांची एकूण बेरीज. 52 मधून हे 12 वर्ष वजा, ही वजाबाकी म्हणजेच त्या मनीषचं वय लेकरांनो. ओके, मनीषचं वय किती? 40 वर्ष. पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेला आहे. ओके, वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.